सध्याच्या काळात प्रत्येक तरुणाईमध्ये प्री वेडिंग शूटचा क्रेज आपल्याला पाहायला मिळत आहे. आजकाल बहुतेक कपल लग्नाच्या आधी प्री वेडिंग शूट करतात. यासाठी मस्त समुद्र किनारे निवडतात, तर काही किल्ल्यांचे ठिकाण निवडतात. अशातच सोशल मीडियावर viral होत असलेला व्हिडिओ चक्क एका तरुणीने तिच्या प्री वेडिंग शूटसाठी जिमची निवड केली आहे. तुम्हाला यावर विश्वास बसणार नाही, मात्र हे खरं आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral होत असलेल्या व्हिडिओत आपल्याला दिसते की तरुणी चक्क वधूच्या वेशभूषेत तयार झाली आहे. तिने प्री वेडिंग शूटसाठी भगव्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. यात जिममध्ये तरुणी डंबेल उचलून व्यायाम करत आहे. तरुणी व्यायाम करत असताना एक छायाचित्रकार तिचे फोटो काढत आहे. जिममध्ये प्री वेडिंग शूटचे दृश्य पाहून तेथे उपस्थित असलेले लोकही आश्चर्यचकित झाले. असे प्री वेडिंग शूट याआधी क्वचितच कोणी केले असेल. viral होत असलेल्या व्हिडिओवर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रियांचा वर्षाव होत आहे. तसंच या व्हिडिओला हजारोंच्या घरात व्ह्यूज मिळालेत आणि मोठ्या प्रमाणात नेटकऱ्यांनी प्री वेडिंग शूटचा व्हिडिओ शेअर केला आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर गमतीदार कमेंट्स देखील केले आहेत.